बघतोय आपण हांडी आहे पाटलांच्या इथली आणि लाखमोलाची हांडी, पैसे अगदी सगळे टांगलेले बस दिसतात आपल्याला. शुभ सकाळ सगळ्यांना पुन्हा एकदा, आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक अगदी स्वागत करतो. आणि पुन्हा या गोकुळाष्टमीच्या दहीहंडीच्या या दहीकाल्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवसाचं स्वागत करून पुन्हा तुमच्यासमोर मित्रांनो नवीन हा गावाकडचा गोविंदा आहे आणि हा गावाकडचा गोविंदा तुमच्यासमोर घेऊन येत आहे. आणि बघूयात आपण आजचा दहीहंडीचा जो काय उत्सव आहे, कार्यक्रम आहे तो बघणार आहोत आपण. कशा प्रकारे हंडी इकडे सार्वजनिक पण हंडी असते गावाची, आणि त्या गावाची हंडी आपण बांधत असतो. तर तयारी चाललेली आहे गावकीच्या आपल्या सार्वजनिक हंडीची. आणि ही सार्वजनिक हंडी बांधल्यानंतर कारण ती पहिली फोडायची असते आणि फोडण्यासाठी अगदी पोरं पण सज्ज झालेली आहेत, बांधायची पण तयारी चालू आहे आणि उत्सुकता पण मनामध्ये भरपूर आहे गोविंदाची. कारण साहिल तर अगदी वाजाप रशी घेऊन वाजाप करतोय बघा, तर किती त्याला उत्सुकता लागलेली आहे गोविंदाच्या वाजायची. हंडी आहे पाटलांच्या इथली, नीलाकमलाची हंडी, पैसे अगदी सगळे टांगलेले बस दिसत आहेत आपल्याला. आणि पाटलांनी एकदम हंडी जबरदस्त अशी बांधलेली आहे, त्यामुळे हा तर उंच आणि त्यामुळे यंदा हंडी अगदी फुल अगदी <clears throat> भंडाऱ्यासहित दिसते आपल्याला.
जबरदस्त असं आणि काय झालं?
तर आता आपल्या इथे गोंद्याचा सुरुवात होते, म्हणजे प्रारंभ होतो आपल्या बालगोपाल आणि सगळी गोविंदा पथक आपला जो सातांब्यातला आहे तो नाचायला आता सुरुवात होईल. आणि विठू माऊली गोविंदा पथक नाव दिलेलं आहे सगळे आपल्या या मंडळाचं, गोविंदा पथकाचं. तर सगळेजण सज्ज झालेले आहेत आणि आता ढोल वाद्य सुद्धा आपल्याकडे सज्ज झालेले आहे. ढोल वाद्य की सगळी मंडळी आपली आता जमा झालेली आहे. तर गोविंदेला आज मजा येणार आहे, पाऊस आहे जोरात आणि त्यामुळे गोविंदा नाचायसाठी बालगोपालांना खूप आनंद, कारण गेले 2 दिवस ऊन होता पण आज पावसाची मेहरबानी झालेली आहे आणि त्यामुळे आता आपला गोविंदा रंगतदार होणार आहे. तर वाजंत्रे तयार आहेत ना तुम्ही? जी काय 12 वाजता जी तुझ्या जन्माच्या वेळी फोडण्यात आली, तसेच आज दुसऱ्या दिवशी तुझा हा दहीकाळा उत्सव म्हणून साजरा करतात. अगदी आनंदाने लोक एकत्रित येतात, आपले दुःख क्लेश चिंता विसरून या गोविंदाच्या सफेद रंगामध्ये, या दह्याच्या सफेद रंगाचं जे प्रतीक आहे, शांतीचं प्रतीक आहे, या प्रतीकामध्ये विसरून आपण ही वर्षी ही हांडी जो गावातला गोविंदा पथक निघालेला आहे त्याला अगदी सुखाने समृद्धीने आणि चांगल्या रीतीने हांडी फोडून घेशील आणि सगळ्यांना सुखाची सांभाळशील आणि असाच आनंदाचा दिवस आपल्याला दाखवशील. आणि हा गोविंदाचा आजचा जो रंग आहे आणि चांगला जो खेळतोय या आपल्या वाजंत्र्यांपासून सगळ्यांपासून महिला मंडळापासून सगळ्यांना अगदी सुखाची सांभाळून घेशील आणि ही हांडी चांगल्या रीतीने फोडून घेशील आणि सगळ्यांचे हातपाय वगैरे सगळे सांभाळून अगदी सगळ्यांना सुखपती देशील असा अर्ज करतोय. जय गोविंद.
तर आता आपला गोयदा आलेला आहे नवानगरला आणि सातांब्याकडे. इकडे नवानगर म्हणजे मी का बोलतोय, कारण का सातांब्यातली जी घरं आहेत ती खाली आली आहेत आणि त्याच्यामुळे मी एक फक्त शब्द वापरलाय नवानगर. तसं काय सातांबा गाव आमचा एकच आहे. आणि हा गोविंदा आता निघालेला हळूहळू या रस्त्याने गावाच्या गल्ली मोल्लातून आणि असा गोविंदा गल्ली मोलातून निघून हळूहळू या हांडी फोडणार आहे.
अरे हे.
सोडा सोडा खाली, थोडं सोडा खाली. आमच्याकडे दे इकडे. अरे हा कशाला सोडताय? हा, खाली खाली.
खाली करू नको, पहिला सांगतो तुला.
तन्मय तन्मय तन्मय, खाली कर, खाली कर, खाली कर जरा. हात पोचू त्याला पटकन. हा हा, बस बस बस. धरून ठेव, अशी धरून ठेव.
तन्मय पण कशाला?
उभा राहा खाली फक्त.
तुला कुठे जायचं आहे?
दुसरं कोण हाय पण नाही.
अरे सोनू, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
अरे वरती बघ. हा जा वरती.
ए सांभाळून ये, तिकडे जा. ए सांभाळून ये, एकदम सांभाळून. आस्ती बंटी आस्ती आस्ती, उठा आस्ती, उठा उठा.
आराम घ्यायचा, आराम घ्यायचा, बस.
याला हांडीला पकड, हांडीला पकड. हा बस बस.
अरे आटे फोड, बाकी नंतर काय करते कर.
हो सोडू शेवट.
नारळ
पकड आपण.
नको नको.
बोल मा हसवाय ना.
तर बघितलं आपण आपला आजचा कार्यक्रम, दहीहंडीचा हा कार्यक्रम जवळजवळ संपलेला आहे आणि संपन्न झालेला. गावातल्या सगळ्या हांड्या फोडून अगदी सगळ्या महिला पुरुषांनी साथ दिलेली आणि या सगळ्यांच्या सहकार्याने हा गोविंदा पथक अगदी आनंदाने अगदी गावात फिरून आजच्या दहीहंडी उत्सवाचा, दहीकाल्याचा उत्सव साजरा करून अगदी सगळ्यांनी आनंदी आनंदात हा सण पार पाडलेला आहे. आणि पुन्हा हा लॉक संपवतो इथेच आणि सगळ्यांनी पुन्हा आपली काळजी घ्यायची आहे. सध्याचं वातावरण व्हायरल झालेलं आहे, इन्फेक्शन व्हायरल झालेलं आहे, त्यामुळे आजार वाढलेले आहेत आणि या आजारामध्ये पाऊस सुद्धा पडतोय आणि त्यामुळे आपण तब्येतीची काळजी घ्यायची आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.